नमस्कार मित्रांनो, आज आपण साप कसा शेतकऱ्यांचा मित्र आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगायचा मी प्रयत्न करतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बिळामध्ये पाणी गेल्यामुळे साप नाग बाहेर येतात आणि ते जिथे अडगळ आहे, कचरा आहे, लाकडांचा तुकडे पडले आहेत, अशा ठिकाणी, अडगळीच्या ठिकाणी जुने टायर ट्यूब वगैरे, थोडक्यात अशा ठिकाणी ते येऊन सुरक्षित ठिकाणी पाण्यापासून राहायचा, थांबायचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर त्यांचं आवडतं खाद्य उंदीर आणि बेडूक असल्यामुळे त्याच्याही शोधामध्ये ते आपल्या घराच्या कंपाऊंडमध्ये, घराजवळ यायची शक्यता असते. तेव्हा भयभीत होऊ नका, सापाला मारू नका. Don't hit the bite, don't hit the snake, don't hit the snake. त्याऐवजी तुम्ही सर्पमित्राला कॉल करा. मी ते काही नंबर दिलेत सर्पमित्रांचे, ते काही माझ्या ओळखीच्यामधले नाही आहेत, पण तरी तुम्ही ट्राय करू शकता. सगळेच साप हे विषारी नसतात, बहुसंख्य बिनविषारी असतात. सापाबद्दल बरीच अंधश्रद्धा आहे की तो डूख धरतो, आपला पाठलाग करतो, आपल्याला सोडत नाही, डोलतो, हे करतो, दूध पितो वगैरे, हे अशी ते अंधश्रद्धा आहे. दूध, हळद कुंकू वगैरे असलं काही करायचं नसतं. नागपंचमी दिवशी पण करायचं नसतं. ते फक्त प्रतिकात्मक फोटोला करतात. शंकराच्या याच्यामध्ये नाग असतो गळ्यामध्ये, नीलकंठ, त्यामुळे शंकराच्या फोटोला नमस्कार केला तरीसुद्धा तुम्ही त्याची भक्ती करू शकता. दुसरी गोष्ट, साप चावल्यावर कुठला तंत्र मंत्र, बाबा बुवा असले काही प्रकार करू नका. तात्काळ जवळच्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीस न्या. स्वतः घरगुती तुम्ही कुठले उपाय करू नका. आजकाल सगळ्या मेडिसिन निघालेत, सरकारने सगळीकडे तशा औषधं पण ठेवली आहेत मोठमोठ्या जवळच्या हॉस्पिटल्समध्ये, त्यामुळे माणूस नक्की वाचतो. भयभीत होऊ नका. बाय.